Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण पाहणार आहोत की देवीची ओटी कशी भरायची, ओटी भरताना कुठकुठल्या गोष्टी प्रामुख्याने घ्यायच्या आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठली गोष्टीचं काय महत्त्व आहे ते देखील सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. सगळ्यात पहिलं तर जेव्हा केव्हा आपण असं देवकार्य करणार असतो, म्हणजे देवीची ओटी वगैरे भरणार असतो, त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण आपल्या देवघरातला दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे. त्याचप्रमाणे उदबत्ती असेल किंवा ज्याला धूप म्हणतो तो दाखवून घ्यायचा आहे. दिवा लावणे किंवा अगरबत्ती लावणे यामुळे आपली जी पूजा आहे ती देवांपर्यंत पोहोचत असते किंवा आपण जे काही जे काही देवांची मनोभावे सेवा करत आहोत त्याची दखल देवांनी घेतली अशी आपली मान्यता आहे. त्यामुळे आज आपण पहिला तर इथे दिवा आणि अगरबत्ती करून घेतली आहे. त्यानंतर पाहणार आहोत की आपण ओटी भरण्यासाठी काय काय साहित्याचा वापर करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ओटी भरताना लागते ते म्हणजे हळद, कुंकू आणि अक्षता. अशा पद्धतीने असे छोटे छोटे पाहू शकता, हळदीसाठी वेगळं कंपार्टमेंट आहे, कुंकवासाठी वेगळं आहे आणि तांदूळ ज्याला आपण अक्षता म्हणतो, असे दहा रुपयालाही असे वस्तू भेटतात प्लास्टिकच्या की ज्या आपल्या एकत्र राहू शकतात. जर तुमच्याकडे कर करंडा काय कुंकवाचा करंडा वगैरे असेल तो वापरलात तरी चालेल, परंतु असे जे करंडे येतात ते जर तुम्हाला एखाद्या देवीच्या ठिकाणी ओटी द्यायची असेल तर हे द्यायला सोयीस्कर होतं. अशा पद्धतीने मग तुम्ही हे करंडे वापरू शकता. त्यानंतर ना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे साडी. ज्यावेळेस आपण देवीची ओटी भरणार असतो त्यावेळेस अशी चांगली साडी घ्यायची आहे. शक्यतो साडी सिल्कची असावी, रेशमाचे धागे असणारे, कारण ज्यावेळेस सिल्कची साडी असते त्यावेळेस ज्या काही देवीपासून येणाऱ्या वाईब्स असतात ते आपल्यापर्यंत ह्या जो सिल्काचा जो धागा असतो तो सगळ्यात जास्त पोहोचवतो अशी मान्यता आहे. आणि म्हणूनच देवीसाठी जेव्हा केव्हा आपण साडी खरेदी करणार असू त्यावेळेस सिल्कला प्रेफर करायचं आहे. जर तुम्हाला नसेल जमणार तर कुठलीही दिली तरी चालेल, परंतु प्राधान्य देताना रेशमी वस्त्राला द्यायचं आहे. त्याचप्रमाणे कलर सुद्धा महत्त्वाचा असतो. जेव्हा केव्हा आपण ओटी भरणार असतो त्यावेळेस लाल रंगाची, पिवळ्या रंगाची किंवा हिरव्या रंगाची शक्यतो साडीचा निवड करावी. ही झाली साडीविषयीची माहिती. आणि ज्यावेळेस आपण साडी घेतो त्यावेळेस खूपदा अगदी आहेराच्या साड्यांमध्ये सुद्धा ब्लाऊज पीस हे असतच असतं, परंतु जेव्हा केव्हा आपल्याला ओटी भरायची असते त्यावेळेस असं वेगळं ब्लाऊज पीस घ्यायचं आहे. साडीतलं ब्लाऊज पीस कन्सिडर करायचं नाहीये, असं वेगळा ज्याला आपण खण म्हणतो तो घ्यायचा आहे. जरी साडीमध्ये ब्लाऊज पीस असेल तरी वेगळा असा ब्लाऊज पीस द्यायचा आहे. त्यामुळे ओटीच्या साहित्यामध्ये खण हा आलाच पाहिजे. खण आला की लगेच येतो तो म्हणजे नारळ. असा नारळ घ्यायचा आहे, नारळ चेक करायचा आहे, कारण आपण ओटी भरतोय आणि ओटी भरताना जे नारळातलं पाणी आहे ते चेक करायचंय. असा आवाज आला पाहिजे आतनं पाण्याचा, तेच नारळ घ्यायचंय. कोरडं झालेलं आतनं किंवा पाणी आटलेलं नारळ या ओटीसाठी घ्यायचं नाहीये.
यानंतर ना आपण ओटी भरण्यासाठी घेतो तो म्हणजे गजरा. देवीला गजरा खूप जास्त प्रिय असतो आणि असा मोगऱ्याच्या फुलांचा गजरा अतिउत्तम. जर तुमच्याकडे गजरा नसेल तर असं एखादं फूल वगैरे घेतलं आणि ते ओटीवर ठेवलं तरी चालणार आहे, परंतु गजरा असेल तर आणखीनच छान. म्हणून जेव्हा केव्हा ओटी भरणार आहोत त्यावेळेस आठवणीने गजरा हा घ्यायचाच आहे, कारण जसं आपल्याला साज शृंगार प्रिय असतो तसं देवी आईला सुद्धा साज शृंगार प्रिय असतो आणि म्हणूनच आपण हा गजरा घेतला आहे. गजरा आणि फुलं पण घ्यायची आहे. त्यानंतर ना ज्यावेळेस आपण हळदी कुंकू देणार आहोत त्याचबरोबरीने जे सवाष्णीचं लेणं असतो ते म्हणजे प्रामुख्याने या हिरव्या काचेच्या बांगड्या. आता आपण देवीची ओटी भरतोय त्यामुळे अशा छोट्या बांगड्या येतात, त्या घेतल्यात तरी चालणार आहे. आणि ह्या बांगड्या घेताना पाच घ्या, सात घ्या, नऊ घ्या किंवा अकरा घ्या, कारण आपण सम ज्या बांगड्या असतात त्या घेत नाही, कारण एका हातामध्ये एक का होईना कमी किंवा जास्त अशी बांगडी घालत असतो. म्हणजे ह्या हातात जर तीन घातल्या तर ह्या हातात दोन किंवा ह्या हातात तीन घातल्या तर ह्या हातात चार, असा विषम जो आकडा असतो तो घ्यायचा आहे बांगड्या घेताना. आणि शक्यतो बांगड्या हिरव्या रंगाच्या प्लेन आणि काचेच्याच असाव्यात, कारण काचेच्या बांगड्यांचे विशेष असे महत्त्व असे आहे की जी काही आपल्या शरीरामधली निगेटिव्हिटी आहे ती खेचून घेते आणि शरीराला पॉझिटिव्ह एनर्जी देते. म्हणून हिरव्या काचेच्या बांगड्यांना सौभाग्याच्या लेण्यामध्ये अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. आणि ह्या ज्या पाच बांगड्या आहेत ह्या सुद्धा आपण आता ओटीवर ठेवून देणार आहोत. त्यानंतर ना आहे हे काळे मणी किंवा मंगळसूत्र. हे असं बाजारामध्ये दहा वीस रुपयांपर्यंत विकत भेटू शकतं आणि अगदी काही काही जर चांदीचं वगैरे सुद्धा बनवतात, परंतु जर तुम्हाला नसेल जमणार आणि नाही नसेल घ्यायचं तर फक्त असं बाजारामध्ये वाट्यामणी पण भेटतात, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. यानंतर ना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे आपण विड्याचे सामान म्हणतो, ज्याच्यामध्ये येतं हळकुंड, बदाम, खारीक, खोबरं, खडीसाखर किंवा गूळ, एक रुपयाचं कॉईन आणि सुपारी. हे सगळं जे काही आहे हे विड्याचं साहित्य आहे. जेव्हा केव्हा आपण ओटी भरणार आहोत त्यावेळेस हे विड्याचं साहित्य घ्यायचंच आहे. आणि जर तुमच्या देवीला तांबूल म्हणजे जे आपलं नागिलीचं पान आहे, खायचं पान, त्याचा जर विडा लागत असेल तर तो देखील मांडायचा आहे. जे ज्याच्या त्याच्या घरात वेगवेगळी पद्धत असते. तुमच्या घरात जर विडा विड्याचं पान मांडायची पद्धत असेल तर तुम्ही विड्याचं पान देखील मांडू शकता किंवा नाही जमलं तर असं विड्याचं साहित्य ठेवू शकता. आणि हे देखील असं बाजारात येतं, ज्यावेळेस देवीची ओटी भरली जाते त्यावेळेस असे लाकूड असतं हे, आणि याला एक चौकोनी आकार असतो आणि एक गोल आकार असतो. हे जो गोल आकार असतो याला कुंकवाचा करंडा म्हटला जातो आणि ह्या जो चौकोनी आकार असतो याला आरसा म्हटला जातो. हे सुद्धा खूप सारे लोक आणतात. जर तुम्हाला जमणार असेल तर आणा, नाही आणलं तरी काही हरकत नाही, परंतु जर असेल तर वापरायचं आहे. आणि फक्त श्रीफळच ठेवायचं नाही, त्याच्या जोडीने दुसरं देखील एखादं फळ आहे ते ठेवून घ्यायचं आहे ओटी भरताना.
आता ही झाली ओटीचे साहित्याविषयीची माहिती, परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ओटी भरताना ती सडी ओटी कधीच भरायची नाहीये. म्हणजे काय, तर ज्यावेळेस तुम्ही ओटी भरणार आहात त्यावरती अगदी एक रुपया का होईना पण दक्षिणा म्हणून ठेवायचा आहे, ज्याला आपण म्हणतो फल तांबूल दक्षिणा. यथा यथाशक्ती तुम्ही तुमच्या पद्धतीने दक्षिणा देऊ शकता. एक रुपया, अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये, एकशे एक रुपया, एकशे एकावन्न, तुम्हाला जितके वाटतील तितके, परंतु असे पैसे ओटीवरती ठेवायचे आहे. बिना पैशाची ओटी भरायची नाही आहे किंवा दक्षिणा ही ओटीमध्ये आलीच पाहिजे. त्यामुळे ही गोष्ट आठवणीने ध्यानात ठेवायची आहे. अगदी एक रुपयाचं का होईना पण कॉईन ओटीमध्ये ठेवायचा आहे. आता ओटी भरताना सगळ्यात महत्त्वाची म्हणजे अक्षता. हे आपले रोजचे खाण्याचे तांदूळ आहेत, हे वाटी भरून घेतलेले आहेत आणि ज्यावेळेस आपण ओटी भरणार आहोत देवीची त्यावेळेस अशी मूठ भरून घ्यायची आहे आणि प्रत्येक वेळेस ती मूठ आहे ती त्या ओटीमध्ये टाकायची आहे. ज्यावेळेस आपण अशी मूठ भरून तांदूळ घेणार आहोत, काही मूठ भरून घेतात, काही असे ओंजळ भरून घेतात. अशा पद्धतीने ओंजळ भरून घ्यायचे आहे आणि एक तीन वेळा, पाच वेळा किंवा सात वेळा कमीत कमी हे तांदूळ ओटीमध्ये टाकायचे आहे. अशा पद्धतीने हे आपली जे जे तांदूळ टाकतो त्याला मदन असे म्हटले जाते आणि हे जे मदन आहे हे जास्तीत जास्त याचा वापर करायचा आहे, कारण ज्या ज्यावेळेस आपण याचा वापर करत असतो त्यावेळेस आपल्या घरातील धनधान्य आहे याच्यामध्ये वृद्धिंगतता येत असते. त्यामुळे हे जे काही अक्षता आहे किंवा तुम्ही याऐवजी गहू सुद्धा घेऊ शकता, हे असे ओटीमध्ये टाकताना प्रत्येक वेळेस म्हणजे एकसारखे नाही टाकायचे, अशी मूठ भरून एक दोन तीन पाच असे टाकायचे आहे. हे झालं साहित्य काय काय लागतं आपल्याला ओटी भरण्यासाठी. आता ओटी कशी भरायची आहे ते पाहूया. सगळ्यात पहिलं तर ज्यावेळेस आपण ओटी भरणार आहोत त्यावेळेस स्वतःला आधी हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. क्रम पाहायचा आहे. आधी सगळ्यात आधी हळदीचं बोट आहे ते घ्यायचं आहे आणि आपल्या कपाळाला लावायचं आहे. खूपदा लोक फक्त कुंकू आधी लावतात आणि नंतर हळद लावतात, परंतु जेव्हा केव्हा आपण देवकार्य करत असतो कुंकवापेक्षा जास्त मान हा हळदीला असतो. त्यामुळे सगळ्यात आधी हळद लावायची आहे आणि त्यानंतर ना कुंकू लावायचं आहे. स्वतःला हळद कुंकू लावून झाल्यानंतर ना श्रीफळाला हळद कुंकू लावायचं आहे. आणि ज्यावेळेस आपण बाजारात असं श्रीफळ विकत आणतो त्याच्या आतमध्ये तर पाणी असतंच, परंतु बाहेरनं तरी ते धुवून घ्यायचं आहे किंवा ओलं करायचं आहे आणि नाही जमलं तर अगदी पाच बोटं शिपडायची आहे पाण्याची आणि मग त्याच्यावरती हळद कुंकू अक्षता लावायची आहे. जसं आपण नवीन झाडू वगैरे आणल्यावरती पाणी शिंपडतो तसं नारळावर देखील पाणी शिंपडून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती देखील हळद कुंकू अक्षता वाहून घ्यायची आहे, म्हणजे श्रीफळाची पूजा करून घ्यायची आहे. श्रीफळाची पूजा झाल्यानंतर ना नमस्कार करायचा आहे आणि नंतर ना ह्या ज्या काही वस्तू मांडल्या त्या प्रत्येक वस्तूची पूजा ही झालीच पाहिजे. मग ते पैसे असतील, हे जे वस्त्र असेल ते असेल, देवीचा शृंगार असेल, गजरा असेल किंवा हे जे विड्याचं साहित्य आहे सगळ्यांवरती एकदा एकदा हळद कुंकू टाकून पूजा करून घ्यायची आहे अशा पद्धतीने.
आणि हळद कुंकू टाकून झाल्यानंतर ना अक्षता पण टाकून घ्यायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी बाई ओटी भरते तिने आधी ओटीच्या पाया पडायचं आहे आणि नंतर ना मग देवीच्या पाया पडायचं आहे. आणि आता जे आपण पाहिलं हळदी कुंकू अक्षता वाहून आपण ह्या सगळ्या गोष्टी असतात ह्या सिद्ध केलेल्या असतात. आता ही जे सूप आहे ते जनरली सूपच वापरतात, कुठलंही देवाचं काम करायचं असेल त्यावेळेस त्या वस्तू घेताना सूपात घेतल्या जातात. ते आपल्या छातीजवळ धरायचं आहे आणि आपल्या जी कोणी कुलस्वामिनी आहे तिला तिचे नामस्मरण करायचे आहे आणि तिला सांगायचं आहे जी आपल्या कुळाचं रक्षण करती, जर आमच्या हातून काही चुकून माकून काहीतरी चूक राहिली, चुकून काही गोष्ट राहिली असेल तर मोठ्या मनाने माफ कर आणि आम्हाला तुझी अशीच सेवा करण्याची बुद्धी दे. आपण देवीची ओटी आहे, आपल्या जी कुलस्वामिनीची ओटी आहे, एकतर ती चैत्र नवरात्रीत भरतो किंवा जी अश्विन महिन्यात नवरात्र येते त्यावेळेस भरत असतो. तशा तर वर्षातनं चार नवरात्री येतात, चारही वेळेस जरी तुम्ही ओटी भरली तरी अतिउत्तम. परंतु तुम्हाला प्रत्येक वेळेस आठवलं नाही किंवा नाही जमलं तर वर्षातून एकदा कुठल्या तरी एका नवरात्रीत, शाकंभरी नवरात्र असो, चैत्र नवरात्र असो किंवा अश्विन महिन्यात येणारं नवरात्र असो, या नवरात्रींच्या दिवशी नऊ नऊ दिवसांमध्ये तुम्ही केव्हाही ओटी भरू शकता. परंतु या ओटीचा जो मान आहे तो खरा आहे सप्तमी, अष्टमी आणि नवमी या दिवशी. या दिवशी खूप साऱ्या बायका आठवणीनं ओटी भरतात. ही ओटी तुम्ही तुमच्या देवघरासमोर भरू शकता किंवा जर तुमच्या गावात किंवा आसपास देवीचं एखादं ठाणं असेल तिथे जाऊन भरली तरी चालणार आहे. किंवा जर तुमची कुलस्वामिनी तुळजापूरची भवानी माता, कोल्हापूरची अंबाबाई, माहूरगडची रेणुका माता किंवा वणीची सप्तशृंगिनी असेल, कुठलीही देवी असो कुलस्वामिनी, परंतु असा कुळकुळाचार हा तुम्हाला वर्षातनं एकदा तरी करायचाच आहे. आणि जरी तुम्हाला कुलदेवता माहित नसेल तरी आपल्या घरात आपल्या देवीचे टाक असतात किंवा नाहीच काही जमलं तर आपल्या देवीचा मंगल कलश भरलेला असतो, त्या मंगल कलशासमोर बसून ही ओटी भरली तरी चालणार आहे. वर्षातनं एकदा तरी आपल्या कुलदेवीच्या दर्शनाला जायचं असतं. जर त्यावेळेस जर तुम्हाला जमणार असेल तर ही ओटी आहे अशी तुम्ही तिथे अर्पण करू शकता. आणि नाही जमलं तर ही जी साडी आहे ती तुम्ही तुम्हाला जर घालायची असेल तर स्वतः घालू शकता आणि नसेल घालायची तर तुमच्या घरी कुठलीही एखादी सवाष्ण बाई आली आणि तिची ज्यावेळेस ओटी भरण्याची वेळ येईल त्यावेळेस तिच्या ओटीत ही साडी घातली तरी चालणार आहे किंवा जवळच्या कुठल्याही देवीच्या मंदिरात जाऊन ही ओटी दिली तरी चालणार आहे. ही जी फळं आहे ही तुम्ही प्रसाद म्हणून वाटू शकता. त्याचप्रमाणे हा जो श्रीफळ आहे हे सुद्धा फोडून प्रसाद म्हणून खाऊ शकता. आणि हे जे काही देवीचं सगळं साहित्य आहे हे तुम्ही देवीच्या मंदिरात जाऊन दान करू शकता.
त्यानंतर ना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा केव्हा आपण ओटी भरणार आहोत आणि ओटीमध्ये असे धान्य वापरणार असतो त्यावेळेस थोडं का होईना धान्य उरवायचं आहे आणि ते आपण जे घरातलं खातं धान्य असतं त्यामध्ये नेऊन टाकायचं आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला देवी आईची साधी सोपी पद्धतीने कुल ओटी कशी भरायची ही माहिती तुम्हाला सांगितली. आमचा आजचा व्हिडिओ संपूर्ण पाहिला याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन अशा माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.